sindhudurg त आज उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते यांनी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांनी सुद्धा शिवसेनेत प्रवेश केला. एकनाथ शिंदे यांनी त्यांचं स्वागत केलंय.
माड्याचीवाडी माजी सरपंच, उपविभाग प्रमुख उबाठा, सौ स्नेहा सावंत, सरपंच गिरगाव कुसगाव, गुरुनाथ चव्हाण, माजी सरपंच मोदे, काशीराम घाडी, चेअरमन सनवडे तर्फे सन्मान.
छत्रपती शिवाजी महाराज की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा धर्मवीर आनंद दिघे, धर्मवीर आनंद दिघे अमर रे म्हण, धर्मवीर आनंद दिघे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. सगळे सगळे आपल्या या कार्यकर्ते या प्रवेश करणार, प्रवेश करणार या. शिंदे साहेब आगे बढ़ो, हमारा नेता कैसा हो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.